तर आपण आलेलो आहोत आज स्वामी समर्थ केंद्रामध्ये. तर स्वामींच्या दरबारी आल्याच्या नंतर खूपच छान वाटतं आणि इथे खूपच एकदम निसर्गरम्य वातावरण पण आहे आणि एकदम शांततेचं प्रतीक म्हणजे तर आपल्याला जर समजून घ्यायचं असेल एकदम सोप्या भाषेत तर स्वामी समर्थांशिवाय दुसरं कोणतंही नाव नाही. आणि स्वामींच्या दरबारी आल्याच्या नंतर असं म्हटलं म्हटलं जातं आणि ते खरोखरच आहे की इथे आलेला प्रत्येक माणूस हा कधीच परत जात नाही. म्हणजे त्याच्या प्रत्येक ज्या समस्यांचं निराकरण केलं जातं. ज्या प्रत्येक कोणताही भाविक असेल त्यांनी जर स्वामींकडे जर काही मागितलं तर स्वामी ते त्याला दिल्याशिवाय राहत नाही. म्हणजेच ते पूर्णपणे त्याची पूर्ण इच्छा असते ती पूर्ण होते. श्री स्वामी समर्थ. तर आपण आलेलो आहोत आज कोपरगाव येथील निवारा सुप्रसिद्ध केंद्रामध्ये. तर या स्वामींच्या केंद्रामध्ये आल्याच्या नंतर इथे खूपच छान वाटतं आणि स्वामी म्हणजेच प्रत्येक भक्तांच्या प्रत्येक सेवेकरांच्या सेवेचं इथे निराकरण केलं जातं. श्री स्वामी समर्थ. तर आपण आज स्वामी समर्थांच्या केंद्रात आलेलो आहोत. तर याविषयी आणखी काही अनुभव वगैरे ताईंकडनं जाणून घेणार आहोत, तर त्याविषयी ते आपल्याला अधिक माहिती देणार.
श्री स्वामी समर्थ. माझं नाव वैशाली वाजे, कोपरगावातलीच राहणारी आहे मी. मी स्वामी सेवामध्ये आता पाच वर्षापासून आहे. अगोदर असं म्हणजे मी गावातून जरी गोदावरीच्या केंद्रातून मी समोरून जरी चाललो आपण केंद्रासमोरून, तरी मला असं वाटायचं स्वामी खूप कडक आहेत. स्वामींचे मी केंद्राकडे सुद्धा पाहत नव्हते, पाया पडणं तर दूरच. म्हणजे सगळे त्यावेळेस असा भ्रम होता लोकांचा की स्वामी खूप कडक आहे, स्वामींचं सुईच्या टोकापेक्षा जास्त नियम पाळावं लागतं, असं करावं लागतं, तसं करावं लागतं. हे मी ऐकत आले होते, त्याच्यामुळे खूप भीती वाटायची मनात. पण जसं जसं स्वामींचं ऐकत गेले एक एक अनुभव लोकांच्या तोंडातून असं, त्यावेळेस मला पण वाटलं बा आपण पण केंद्रात जाऊ, आपण पण अनुभव घ्यावा म्हणून. मग मी जसं केंद्रात यायला लागले तसं तसं मला एक एक उलगडा व्हायला लागला, मला पण अनुभव यायला लागले. एक दिवस असंच केंद्रात सप्ताह चालू होता, तर मी तेव्हा पहिल्यांदाच केंद्रात आले होते. सप्ताहात बसले नव्हते पण मी येत होते सेवेला. तर मग सेवेत होते तर मग इथं प्रहर सेवेला प्रहर सेवा चालू होती, तर मला त्याबद्दल काहीच माहिती नव्हती. मी तिथं समोर बसले होते आरतीसाठी, तर एकदम तिथं आलं नव्हतं कोणतरी वाटतं असं प्रहर सेवेला. मग मला अशी विचारणा झाली की समोरून सगळ्यांना कोणी आहे का प्रहर सेवेला म्हणून. आणि माझ्या मनात इच्छाच होती की मला पण इथं प्रहर सेवेला बसता आलं तर किती चांगलं होईल म्हणून. पण मग नेमकं त्याच वेळेस माझ्या मनात विचार यायचा आणि इथून आदेश यायचा बाहेर, एकच झालं की प्रहर सेवेला आहे का कोणी म्हणून इच्छुक. मग मी लगेच हात वर केला आणि म्हणजे लगेच त्याच वेळेस स्वामींनी माझी मनात आलं आणि इच्छा त्यावेळेस स्वामींनी पूर्ण केली. असे एक ना अनेक अनुभव आहेत स्वामींचे, सांगेल तेवढं कमीच आहे.
धन्यवाद.
Thank
तर आपण आत्ताच बघितलंय की इथे अ, ताईंनी पण आपल्याला खूप छान प्रतिक्रिया दिली आणि त्यांनी त्यांचे अनुभव पण आपल्याशी शेअर केले. तर असेच खूप सारे काही जे अनुभव असतात ते सर्व भक्तांना येतात आणि प्रत्येकाची इथे इच्छा पूर्ण होते. आणि इथे बघू शकता, आता आरतीचं पण टायमिंग झालेलं आहे. इथे डेली जे नित्यनियमाप्रमाणे सेवा पण केली जाते स्वामींची. तर याच प्रकारे सर्वांना जो असतो तो स्वामींचा जो अनुभव आहे तो प्रत्येकाला मिळतो आणि येथे पूर्णपणे प्रत्येकाच्या सेवेचं जे निराकरण आहे ते येथे केलं जात आहे. श्री स्वामी समर्थ. आणि इथे आपण बघू शकताय श्री स्वामी समर्थ यज्ञ विभाग पण आहे आणि येथे स्वामींची आरती झाल्याच्या नंतर इथे रोजच यज्ञ केला जातो आणि हा यज्ञ केल्याच्या नंतर जेवढेही सेवेकरी यज्ञाला इथे बसतात तर ते बसल्याच्या नंतर त्यांच्या मनातील ज्या काही सर्व ज्या नकारात्मक विचार असतात, नकारात्मक काही गोष्टी असतात त्या पूर्णपणे तेथून दूर होतात. आणि यज्ञ यज्ञ केल्याच्या नंतर येथे खूप सारी काही एकदम अशी प्रतिकारात्मक ऊर्जा येथे निर्माण होते आणि खूपच छान वाटतंय. आणि येथे जेव्हाही आरती होते तर येथे ज्या जेही कोणी इच्छुक असतील तर त्यांनी नक्की यज्ञाला बसावे, खूपच छान आहे.
समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.